नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या युट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत तेवीस नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे cyclone स्टॉर्म तयार होणार आहे याबद्दलची अपडेट आपण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम जर आपण या चॅनलला जर नवीन असाल कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. सर सध्या परिस्थिती जर पाहिली म्हणजे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार पाहिलं, याचबरोबर वाऱ्याची सिस्टम्सनुसार जर पाहिलं तर बंगालचा उपसागर हा अधिक ॲक्टिव्ह झालेला पाहायला मिळतोय. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र अजूनही तयार आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू पूर्वेला सरकण्याची शक्य पश्चिमेला सरकण्याची शक्यता अधिक आहे. तसेच उत्तर भारतामध्ये सुद्धा कोणताही ॲक्टिव्ह डब्ल्यू डी नाही आहे, त्यामुळे उत्तर भारतात जी थंडगार जी हवा आहे ती थंडगार हवा अजूनही सक्रिय आहे. या थंडगार हवेच्यामुळे राजस्थानचा उत्तरेचा भाग असेल, मध्य प्रदेशचा उत्तर भाग, तसेच उत्तर प्रदेश, बिहार या भागापर्यंत थंडगार वारे त्या ठिकाणी पोहोचत आहे. राज्याचा जर विचार केला, राज्यामध्ये मात्र आता थंडगार वारे हे कमी पोहोचत आहे, कारण की बंगालचं उपसागर जसं जसं ॲक्टिव्ह होत आहे तस तसं बंगालच्या उपसागरातून वाऱ्याची प्रवाह आहे तो सातत्याने वाढलेला पाहायला मिळते. याचबरोबर सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आंध्र प्रदेशची संपूर्ण किनारपट्टी असेल, तमिळनाडू किनारपट्टी असेल, या भागात पावसाचं वातावरण तयार आहे. त्या ठिकाणी ढगांचा गुच्छ आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. जसं केरळ असेल, याचबरोबर कर्नाटकच्या बहुतांश भागामध्येही विखुरलेल्या स्वरूपात ढग आपल्याला पाहायला मिळत आहेत. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा जर विचार जर केला, बंगालच्या उपसागरात मलकाचे बेटे आहेत, तसेच अंदमान आणि निकोबारचे दक्षिण बेट असेल, या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया तयार झाला आहे. हा लो प्रेशर एरिया एकदम धीम्या गतीने म्हणजे संततधार हळूवार पद्धतीने तो डेव्हलप होतोय. त्यामुळे भारताकडे येणारा जी चक्राकार स्थिती आहे ती त्याला अजून लेट होण्याची दाट शक्यता आहे, कारण की हा एकदम स्लो डेव्हलप होतोय. स्लो डेव्हलप झाल्यामुळे शक्यता आहे. याचबरोबर वायुमंडल जे असतात आपले, त्या वायुमंडलचा ही त्याला पाठ पुरवठा होत आहे, त्यामुळे हे सायक्लोनिक स्टॉर्म बनण्याची शक्यताही अधिक आहे. जर हे सायक्लोनिक स्टॉर्म किंवा चक्रीवादळ तयार झालं, त्याचं नाव असणार आहे थियान योट. आता हे थियान योट नाव कोणी दिलं, तर थियान योट हे थायलंड जो देश आहे या थायलंड देशाने हे थियान योट नाव दिलेलं आहे. याचबरोबर सद राज्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर गोवा असेल, रत्नागिरीचा दक्षिण भाग, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, तसेच सोलापूरचा बहुतांश भाग असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर लातूर असेल, या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपाचे ढगांचा गुच्छ आपल्याला दिसून येत आहे. मात्र या ढगामुळे राज्यात कोणताही पाऊस पाहायला मिळणार नाहीये आज रात्री. तसेच साताऱ्यामधीलही काही प्रमाणामध्ये ढगांचं वातावरण पाहायला मिळते. पुणे शहर असेल या पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, घाटमाथ्याचा पश्चिम पूर्वेकडील भाग असेल, याही ठिकाणी आपल्याला ढगांचं वातावरण तयार झालेलं दिसतंय. तसेच अहिल्यानगरमध्ये बहुतांश भागामध्ये ढग आपल्याला पाहायला मिळतात, मात्र या ढगामधून कोणताही पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. उद्याही राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. आज रात्रीपासूनही ढगांचं वातावरण तयार होईल, त्यामुळे राज्यात थंडी मात्र कमी येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली तर उत्तर भारतामधून दक्षिणेला वारं वाहत आहे, ते पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश या भागावरून असं वारं सक्रिय आहे. तसेच राजस्थानचा बहुतांश भाग असेल, गुजरात, महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्र असेल, कर्नाटकचा उत्तर भाग, हा जर भाग जर पाहिला या भागाचे वार असेल ते विखुरलेल्या स्वरूपात वार आहे. एक तर बंगालच्या उपसागरामधून वार येत आहे, तसेच अरबी समुद्रामधूनही काही प्रमाणामध्ये वाऱ्यांची पुरवठा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या डि वाऱ्याची डिस्कंटिन्युटी या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिणचा विचार केला तसेच कर्नाटक दक्षिण असेल, केरळ, तसेच तमिळनाडू, आंध्र प्रदेश या भागामधून भागामध्ये बंगालच्या उपसागरामधून वाऱ्या पुरवठा हा जास्त प्रमाणामध्ये होत आहे. तसेच मलकाची बेटात या ठिकाणी आपल्याला पा चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली आहे. याचबरोबर सध्याची आज दिवसभराची मिनिमम टेम्परेचर जर विचार केला, काल जवळपास दहा डिग्री, काही ठिकाणी अकरा डिग्री होतं, आज त्याच्यामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. जळगावचा विचार जर केला, जळगावमध्ये अकरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. पाठीमागच्या काही दिवसापासून जळगावमध्ये अतिशय थंडी त्या ठिकाणी पाहायला मिळेल. काही ठिकाणी सात डिग्री, आठ डिग्री होतं, मात्र आजचा विचार केला तर जवळपास अकरा डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. मालेगावमध्ये दहा पॉईंट दोन डिग्री सॉरी तेरा पॉईंट दोन डिग्री, नाशिकमध्येही तेरा पॉईंट आठ डिग्री थंडी मध्ये हळूहळू कमी झाल्या पाहायला मिळत आहे. याचबरोबर अहिल्यानगरमध्ये तेरा पॉईंट चार डिग्री, छत्रपती संभाजीनगर चौदा पॉईंट चार डिग्री, धाराशिवमध्ये सॉरी बीडमध्ये बारा पॉईंट एक डिग्री, सोलापूरमध्ये चा उत्तर भागातील करमाळा, जेऊर या ठिकाणी जवळपास बारा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर बुलढाणामध्ये पंधरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, अकोल्यामध्ये तेरा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, बुलढाणामध्ये तेरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस, यवतमाळमध्ये बारा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, वर्धामध्ये चौदा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस आणि नागपूरमध्ये तेरा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. चंद्रपूरमध्ये पंधरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, ब्रह्मपूरमध्ये सोळा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, गडचिरोलीमध्ये तेरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, गोंदियामध्ये दहा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर नांदेडचा उत्तर भाग असेल किनवट या ठिकाणी चौदा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, लातूरमध्ये सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. नाश परभणी, हिंगोली या ठिकाणी चौदा ते पंधरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. धाराशिवचा विचार करा, धाराशिव जवळपास सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सोलापूरमध्ये एकोणीस डिग्री सेल्सिअस, सांगलीमध्ये अठरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर सर्वाधिक तापमान एकोणीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, सातारामध्ये सोळा पॉईंट झिरो, याचबरोबर शिरवळ आणि महाबळेश्वरचा विचार केला याही जे थंड हवेचे ठिकाणी त्याही ठिकाणी टेम्परेचरमध्ये वाढ झालेली पाहायला मिळाली. जवळपास पंधरा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर पुण्याचा वेधशाळा आहे त्या ठिकाणी चौदा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस आणि पुण्याचा जो इतरत्र भाग आहे म्हणजे शेजारचा भाग असेल मगरपट्टा सिटी, याचबरोबर लवले असेल या ठिकाणी जवळपास सतरा पॉईंट नऊ आणि अठरा पॉईंट एक डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच कोकणाचा उत्तर भाग असेल डहाणू अठरा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस, मुंबईमध्ये एकोणीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, राजापूर सॉरी रत्नागिरीमध्ये तेवीस पॉईंट एक झिरो डिग्री सेल्सिअस, राजापूरमध्ये एकवीस पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस आणि गोवा असेल या ठिकाणी जवळपास चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सावंतवाडीमध्येही तापमान जवळपास बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळालं. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या चोवीस तासात राज्याच्या बहुतांश भागामध्ये तापमान वाढलेले पाहायला मिळते. सर्वप्रथम कोकण किनारपट्टीचा जर विचार केला, कोकण किनारपट्टीमध्ये डहाणू असेल, याचबरोबर मुंबई, अलिबाग असेल, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागामध्ये बावीस ते तेवीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल. कोल्हापूर असेल, रत्नागिरीचा आणि सिंधुदुर्गचा पूर्व भाग असेल, तसेच सांगलीचा पश्चिम भाग असेल, याचबरोबर रत्नागिरीचा उत्तर भाग, रायगड, ठाणे या भागामध्ये जवळपास वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस. संपूर्ण घाटमाथ्याचा जर विचार केला, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगलीपर्यंत जर पाहिलं अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा पश्चिम भाग असेल, या तसेच अहिल्यानगरचा पश्चिम भाग असेल, पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व, सोलापूर, तसेच धाराशिव, लातूर या भागात जर पाहिलं जवळपास सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. अकोला असेल, वाशिम असेल, तर परब परभणीचा उत्तर भाग असेल, जालनाचा पूर्व भाग असेल, या भागात जर पाहिलं या भागामध्ये अठरा पॉईंट सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळाले. चंद्रपूर, गडचिरोली संपूर्ण भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगावचा पूर्व भाग असेल, सॉरी पश्चिम भाग असेल, या ठिकाणीही सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा बहुतांश भाग असेल, जालना असेल, तसेच बीड असेल, याचबरोबर अहिल्यानगर आणि स सोलापूरचा उत्तर भाग, साताराचा उत्तर भाग, याचबरोबर लातूर, नांदेड आणि बहुतांश विदर्भातील अमरावती असेल, अकोल्याचा उत्तर भाग असेल, याचबरोबर यवतमाळ आणि नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या ठिकाणी जर पाहिलं या ठिकाणी जवळपास चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं. म्हणजे थंडीमध्ये कमी झाली आणि टेम्परेचरमध्ये ढगांच्या येण्यामुळे टेम्परेचरमध्ये इन्क्रीज झालेलं पाहायला मिळतं. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर येणाऱ्या चोवीस आज दिवसभरात जर पाहिला तर आज सांगली असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल या ठिकाणी पावसाचा अलर्ट दिलेला आहे, मात्र कोणत्याही स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तास जर पाहिलं तर मुंबई असेल, ठाणे, रायगड, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी पावसाची शक्यता दिली आहे. मात्र हा पाऊस जो असेल तो एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे, एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. शक्यता असं आहे की फक्त ढगाळचं वातावरण पाहायला मिळेल. आपण कालही सांगितलं होतं की आज पावसाची शक्यता दिलेली आहे, मात्र आपल्या अंदाजानुसार फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तर हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.